विधान परिषद सदस्य आमदार इदिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने भव्य नागरिक सत्कार करण्यात आला यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन मेळावा पार पडला यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आले श्रावण बाळ योजना संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना दिव्यांग योजना कृषी योजना महिलांना रोजगार निर्मिती लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती गुणवंत विद्यार्थी दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले महादेवदा वतीने तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली आहे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण पहिला प्रवेश केला कठीण परिस्थितीत आपल्या आवाहनाला महादेवदा दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन ताकदीने राष्ट्रवादी पक्ष जागा लढवणार असल्याचे सांगितले पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असल्यानं पक्ष सर्वच निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचे सांगितलंय यावेळी महादेव दबडे यांच्या कार्याचे कौतुक का आमदार नायकवडी यांनी केले या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने जिल्हा नियोजन समिती सदस्य अत्तर नायकवडी सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख बिरेंद्र थोरात महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत वंदना शिवे राजू शेख टाकळी सरपंच हिना नदाफ मालगाव सरपंच अनिता क्षीरसागर बोलवाड सरपंच निगार शेख माजी पंचायत समिती सदस्य किरण बनगर देवेंद्र बावरे मनोज नांद्रेकर सुरज भगत सुलेमान मुजावर आनंद भंडारे वड़ीचे तंठामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक सतीश नाईक राजीव गाडेकर विनुभाऊ मंडले लखन सर्वदे देशभूषण उपाध्याय यांच्यासह हो, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जीवाचा तळवळीचा कार्यकर्ता कसा असतो आणि तो नेता कसा असतो हे कुणाकडे बघायचं असेल ते बघायसाठी म्हणून आपल्याकडं आपल्या जवळच एक नाव आहे आणि ते आहे महादेव दादा ताबरेव दादा हा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनाही एक आनंद झालेला त्या दिवशी मी आमदार दादा गुजर्या दिवशी त्यांच्याकडे मी एका कार्यक्रमाची हजेरी लावली आणि त्यावेळेला

सावंत असतील सर जिल्हा जिल्हा एक उपाध्यक्ष त्याचबरोबर नुकतेच निवड झालेले शंकर बाब गायकवाड असतील असतील चंद्रकांत पाटील युवाचे अध्यक्ष असतील त्याचबरोबर देवेंद्र आवडे आणि गुप्तर्शन खाडे आणि सर्वच राजू शेख त्याची आणि सर्वच उपस्थित माहिती सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संघने कोणाचं नाव राहून गेलं असेल कार्यभव बोर्डचे अध्यक्ष विचार करताय त्यांना संघटनेचं काय करणे पण आपल्याही या ठिकाणी आणि कोणाचं नाव राहून गेलं असेल तर मला आपण सेवा करावा खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षपदी अजितदा पवार यांचा एक बघायचा एक दृष्टिकोन आहे समाजाकडे किंवा राज्य चालवण्याचा एक दृष्टिकोन आपल्याला माहिती से की ते जास्त करून महिलेमध्ये जास्त